पाहुयात पुढील बातमी. शरद पवार मोदी सरकारविरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहेत. सरकारी बँकांना पैसे उपलब्ध करून न दिल्याने पवारांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा पद्मविभूषण शरद पवार मोदी सरकारविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाचं दार ठोठावणार आहेत. महाराष्ट्रात सहकारी बँकांकडे आठ हजार सहाशे कोटी रुपये किमतीच्या जुन्या नोटा जमा झाल्या आहेत. पण नोटाबंदीनंतर चलनातून रद्द झालेल्या या नोटा बदलण्यासाठी केंद्र सरकार या बँकांना नव्या नोटा उपलब्ध करत नाही. त्यामुळे मी सर्वोच्च न्यायालयात जाणार आहे, असं शरद पवार म्हणाले. कोल्हापुरातील एका कार्यक्रमात शरद पवार म्हणाले की राज्यातील अनेक सहकारी बँकांमध्ये आठ हजार सहाशे कोटी रुपयांच्या जुन्या नोटा जमा झाल्या आहेत. न्यायालयाने काही निर्देश जारी केले आहेत, पण केंद्र सरकार अजूनही ते राबवत नाही. त्यामुळे आम्ही सोमवारी सर्वोच्च न्यायालयाचं दार ठोठावणार आहोत. बाजू मांडण्यासाठी आम्ही माजी अर्थमंत्री पी चिदंबरम यांची वकील म्हणून नियुक्त केल्याचंही शरद पवारांनी सांगितलं आहे.